गोवंशाची सुटका, वडकी पोलिसांची कारवाई, पंचवीस लाखांचा मुद्देमाल जप्त. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. एका केशरी रंगाच्या ट्रकमध्ये कत्तलीसाठी गोवंशाची हैदराबादकडे अवैधरित्या वाहतूक करून घेऊन जात असताना वडकी पोलिसांनी कारवाई करीत बावीस गोवंशाची सुटका केली आहे. ही कारवाई सोमवारी दिनांक सतरा नोव्हेंबर वर्धा नदीच्या तीरावर करण्यात आली. मिळालेल्या गोपनीय माहितीवरून हद्दीतील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चव्वेचाळीस वर ठिकठिकाणी टीम नेमून सदर केशरी रंगाच्या ट्रकचा शोध घेत असताना ट्रक एम एच चाळीस बी एल सदोतीस बासष्ट या ट्रकला नागपूरकडे पळून जात असताना वर्धा नदीच्या पुलावर दोन्हीकडील वाहतूक ठप्प करून सदर वाहन पकडून वाहनांची पंचसमक्ष तपासणी केली. सदर वाहनामध्ये बावीस गोवंश प्रत्येकी पंचवीस हजार रुपये प्रमाणे एकूण पाच लाख पन्नास हजार आणि वाहन किंमत वीस लाख असा एकूण पंचवीस लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपितांवर कलम तीनशे पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस सह कलम पाच पाच अ पाच व महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा सह कलम अकरा प्राण्यास क्रूरतेने वागविण्यास प्रतिबंध अधिनियम आणि कलम एकशे चौऱ्याऐंशी ऑब्लिक एकशे सत्याहत्तर मोटार वाहन कायद्याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून यातील गोवंश गोशाळेत जमा करण्यात आले आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चित्ता, सहाय्यक अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, सहाय्यक तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक रॉबिन बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली वडकी पोलीस स्टेशन येथील सह पोलीस निरीक्षक भोरकडे, वाडई, करपते, कोष्टवार, नेवारे, मातेराव यांनी केली आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा ब्ल्यू स्टॉर्म टीव्ही न्यूज.